सांगायला पाहिजे.
सब सामने देखो सर, सामने देखो.
सब सामने.
कुठं पाठवते साहेबांना?
जास्त पुढे जाऊ नका ना.
बस सामने देखो.
हा?
चलो. ठीक आहे.
फुल गर्दी ना हो.
काही दिवसापूर्वी जो काढलेला जी आर आहे, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मराठा समाज आज महाराष्ट्रामध्ये त्यांचे मंत्री आहेत, त्यांचे आमदार आहेत, त्यांचे खासदार आहेत, त्यांचे साखर कारखाने त्यांच्याकडे आहे, जिनिंग त्यांच्याकडे आहे, शैक्षणिक संस्था त्यांच्या ताब्यात आहे, सगळ्यात जास्त शेती महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ताब्यामध्ये आहे, सगळ्यात जास्त नोकऱ्यामध्ये मराठा समाज आहे. तरी सुद्धा जरांगे नावाच्या एका व्यक्तीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळे मराठा एकत्र करून या सरकारला सेरेस आणून आमच्या भटक्या विमुक्त आदिवासी ओबीसी समाजावर एक फार मोठा अन्याय या सरकारने केलेला आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि जर कारण भटक्या विमुक्त हे आधीपासनं एस सी एस टी मध्ये आहे, तरी सुद्धा इथल्या नाकारत्या सरकारनं इथल्या या नाकारत्या सरकारनं आमच्या समाजाला वेठीस धरून आम्हाला देशोधडीला लावण्याचं महापाप इथल्या सरकारने केलेलं आहे. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि जर आमच्या विमुक्त जाती भटक्या जमातीचं आरक्षण काढून जर कोणाला देणार असाल तर ते कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मोठं एक जनआंदोलन उभं करणार आहोत. आणि जनआंदोलनाच्या माध्यमातून आमचा हा सगळा विमुक्त जाती भटक्या जमाती एस बी सी समाज त्याच्यासह मुस्लिम समाजाच्या छत्तीस जातीसह या सर्व जातींना आदिवासीचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर नाही मिळाल्यास एक मोठं जनआंदोलन करून आम्ही मुंबईत सारख्या ठिकाणी या सरकार त्याची सरकारची कोंडी केल्याशिवाय राहणार नाही असं या निमित्तानं आम्ही जाहीर.